फ्रेंड्स, सो आज आपला एक नवीन दिवस आहे, एक नवीन टास्क घेऊन मी तुमच्यासाठी आलेली आहे. सो 2026ला किंवा 2027, 2028 येणारे प्रत्येक वर्ष जर तुम्हाला खरंच चांगले बनवायचे आहेत तर आपल्याला एक्झॅक्टली काय करावं लागतं, सो हे मी तुम्हा सगळ्यांना सांगणार आहे. सो सगळ्यात आधी आपल्याला जे अझम्पशन्स असतात ना की 2025मध्ये प्रलय येणार आहे, 2025मध्ये जग संपणार आहे, 2026मध्ये पण आता खूप काय काय होणार आहे, अशा न्यूज येत आहेत. सो सगळ्यात आधी या सगळ्या न्यूजना तुम्हाला बंद करायचं आहे, because कसं असतं की तुमच्याकडे क्रिएटरची पॉवर आहे. So you are only the creator. This world is holographic projection of your consciousness. So समजून घ्या, जे मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते, जे कोणीही तुम्हाला सहजासहजी सांगणार नाही, because everything is business. तुम्ही कुठलीही गोष्ट घ्या, सो प्रत्येक गोष्टीत बिझनेस येतो. सो जरी तुम्ही देवळात जाता, सो त्या देवळामध्ये सुद्धा एका प्रकारचा बिझनेसच सुरू असतो, राईट? सो आपल्याला असं वाटतं की नाही, कसा बिझनेस आहे. सो जे आपण डोनेशन्स करतो किंवा तुम्ही मंदिरात जेव्हा बाहेरून एंटरसुद्धा करता, सो तो हार, ती फुलं, ह्या सगळ्या गोष्टी पण एका बिझनेसमध्येच येतात. कदाचित तुम्हाला वाईट वाटू शकतं जे मी बोलते आहे, पण तुम्ही समजून घ्या की जोपर्यंत तुमची कॉन्शियसनेस नाही वाढत, कुठलाही देव किंवा कुठलाही नवस किंवा कुठल्याही टेक्निक्स तुमचं आयुष्य कधीच बदलू शकत नाही, जोपर्यंत तुम्ही तुमच्या क्रिएटरच्या रोलला नाही समजत. सो बेसिकली देवाने तुम्हाला पॉवर देऊन खाली पाठवलं होतं की जा, तू क्रिएटर आहेस, क्रिएट कर जे तुला हवं आहे ते. पण समाजाच्या म्हणा किंवा नेगेटिव्ह एनर्जीच्या म्हणा, रिप्रोग्रामिंगमुळे ना आपण फार नेगेटिव्ह गोष्टींना एनर्जी देत असतो दिवसभर. सो नेगेटिव्ह गोष्टींना एनर्जी देणं म्हणजे काय, जर समजा एखादं भविष्यवाणी चालली आहे की मग तुम्ही म्हणाल की मॅम मग येणारे भूकंप वगैरे आपण क्रिएट करतो का? कोण असा विचार करतो की बाढ येईल किंवा ओला किंवा सुका दुष्काळ पडेल? सो my dear friends, जेव्हा ह्या न्यूज बिगनिंगलाच दाखवल्या जातात ना की हे मंगळाचं वर्ष आहे, यावर्षी हे होणार आहे, यावर्षी ते होणार आहे, सो इनडायरेक्टली नेगेटिव्ह एनर्जी तुमची कॉन्शियसनेस वापरत असते, because negative एनर्जीकडे कॉन्शियसनेस नाही आहे, ते क्रिएट नाही करू शकत, they are not creator. So ते लोकं तुमची कॉन्शियसनेस, तुमची पॉवर वापरतात. अशा न्यूज दाखवून दाखवून पूर्ण जगाचं लक्ष तिथे वेधलं जातं आणि मग त्याच गोष्टी घडायला लागतात आणि आपल्याला असं वाटतं की अरे माझ्या आयुष्यात हे सगळं कसं घडायला लागलं. सो पूर्ण जग, त्यातली जरी 50% लोकं आपण घेतली तरी ह्या न्यूजकडे लक्ष देतात आणि मग तशाच घटना घडायला लागतात. सो तुम्हाला ना आता काही नाही करायचं आहे, तुम्हाला तुमची पॉवर जाणून घ्यायची आहे.
तुम्ही जर क्रिएटर आहात, सो आपण 2026ला एक चांगलं वर्ष म्हणून क्रिएट करूया, जिथे औषधं संपलेली असतील, फार्मा इंडस्ट्रीचे स्कॅम संपलेले असतील, जिथे हरितक्रांती येईल, जिथे शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला भेटायला लागेल, अशा काही योजना समोर येतील ज्याच्यात जेन्युअनली शेतकऱ्याला फायदा व्हायला लागेल. जी अन्नामध्ये मिलावट चालू आहे, म्हणजे जर आपण म्हणू की खूप गोष्टी मिक्स केल्या जातात आपल्या फूड इंडस्ट्रीला जर तुम्ही पाहिलं तर सगळ्यात जास्त कंट्रोल आपल्या लाईफवर, आपण काय खातो ह्याच्यावरती असतो. कारण की अन्न चुकलं तर सगळंच चुकलं, राईट? सो जो काळा व्यापार चालू आहे, जे आपल्या फूड्समध्ये हे लोक जे पण केमिकल्स मिक्स करतायत, ह्या सगळ्या गोष्टी संपल्या आहेत. आपण ऑर्गॅनिक फूड खातो आहे आणि सगळे इक्वॅलिटीवरती आले आहेत, सगळ्यांना जॉब आहे, सगळीकडे अबंडन्स आहे. सो तुम्ही जितका वाईट विचार करू शकता तितका तुम्ही चांगला विचारही करूच शकता ना. पण आता सध्याचं रिप्रोग्रामिंग काय आहे माहिती आहे आपल्याला? आपल्याला याच्यातून बाहेर नाही पडायचं आहे. आपल्याला दरवर्षी हाच विचार करायचा आहे की आत्ता काय नवीन होणार आहे. सो वाईट विचार करायलाही तितकीच एनर्जी लागते, चांगला विचार करायलाही तितकीच लागते. सो माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, because मी तुम्हाला बिगिनिंगलाच सांगितलं हा चॅनल क्रिएट करताना की इथे आपण झिरोपासून सुरू करतो आहे. सो जे मी शिकते किंवा जे मी समजते, माझी कॉन्शियसनेस जिथपर्यंत आता सध्या पोचले, सो ते मी तुम्हाला आत्ता सांगितल्यावरती तुम्हाला लगेच एक्सेप्ट होणारच नाही आहे. पण जे मी तुम्हाला सांगते, मी तुम्हाला एक स्पिरिच्युअल मैत्रीण म्हणून तुम्ही म्हणू शकता जागवण्याचं काम करते की तुम्हीच क्रिएटर आहात, तुम्हीच क्रिएट करताय. पण ही सगळी जी नेगेटिव्ह एनर्जी आहे ही तुमच्या पॉवरचा वापर वाईट बातम्या खऱ्या घडवण्यासाठी क्रिएट म्हणजे वापरत असते. सो आता तुम्ही म्हणाल की हे कसं? सो जितका तुम्ही वाईट विचार करता, it means तुम्ही त्या गोष्टीला एनर्जी देताय, त्या न्यूजला एनर्जी देताय. आणि जेव्हा त्या न्यूजला एनर्जी देत असता तेव्हा ऑटोमॅटिकली काय होत असतं, ते क्रिएशनमध्ये जातं आणि तेच घडायला लागतं, कारण की त्याला तुम्ही एनर्जी दिलेली आहे. सो because आपण त्याला एनर्जी देतोय तर आपण थांबवूही शकतो. तुम्ही किती अनेक ज्योतिषांकडे गेला असाल, अनेक न्यूमरोलॉजिस्ट, टेरोकार्डवाल्यांकडे गेला असाल, त्यांनी तुम्हाला आत्तापर्यंत किती गोष्टी सांगितल्या होत्या, सगळ्या खऱ्या झाल्या का? स्वतःच्या मनाला विचारा. प्रत्येक वेळेला आपण 10%, 15% रेझोनेट करतो आणि मग पुढच्या गोष्टी सोडून देतो. पण तुमच्या आयुष्यात येणारा प्रत्येक प्रॉब्लेम हा तुम्हाला एक सोल म्हणून इव्हॉल्व्ह करण्यासाठी आला आहे. सो जर माझ्या आयुष्यात कधी प्रॉब्लेम्स आलेच नसते तर मी हे कधीच व्हिडिओ बनवले नसते किंवा माझी कॉन्शियसनेस कधी हाय झालीच नसती. आयुष्यात काहीतरी चुकीचं घडत होतं, काही प्रश्नांची उत्तरं हवी होती, म्हणून माझा हा शोधाचा प्रवास सुरू झाला. म्हणून आज मी इतक्या लोकांना दिवसभरात मदत करू शकते, राईट? जरी समजा दिवसाला मी 10 लोकांशी बोलते, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. So just because of my consciousness, nothing special. So आज जशी मी माझ्या प्रवासात पुढे आले तशी तुम्हीही उद्या येणार आहात. पण आजच आपल्याला हे दुष्टचक्र थांबवायला हवं.
चुकीच्या विचारांचं, चुकीच्या बियांचं. कारण प्रत्येक बी ही रोवली जाणारच आहे, because निसर्गाचा नियम तुम्ही कधीच बदलू नाही शकत. तुम्हाला सूर्याला कधीच फोन नाही करावा लागत आहे. तो त्याच्या वेळेवर येतोय, तो त्याच्या वेळेवर जातोय. प्रकृती ही कधीच मागे पुढे नसते. सो तुमच्या आयुष्यात आलेला प्रत्येक प्रॉब्लेम, इवन तुम्ही हा व्हिडिओ बघताना सुद्धा इथे बाय चान्स नाही आहात. So you are the chosen one. आणि मला तुमच्यासाठी चूज केले, तुम्हाला माझ्यासाठी चूज केले. जसं माझे व्हिडिओ बघायला कोणी नसेल तर ह्या व्हिडिओंचा काही अर्थ नाही आहे. तसंच जर तुमचे विचार बदलायचे आहेत तर जर व्हिडिओ बनवणारं कोण नसेल तर ते बघणंसुद्धा काही फायद्याचं नाही आहे. सो आयुष्य हे टू वे असतं. सो माझी थॉट प्रोसेस थोडीशी डीप आहे, म्हणून मला ह्या चॅनलवरती शेअर करताना थोडंसं असं होतं की लोकांना समजेल नाही समजेल, because लोकांना थोडेसे वेगळे कॉन्सेप्ट आले ना समोर की मग त्यांचं मन नाही करत आणि मग ते इन्स्टंट रिझल्ट्सकडे पळायला लागतात. पण मला तुमचं टेम्पररी फ्रेंड नाही बनायचं आहे. So I am your soul friend. So हे जे रिलेशनशिप आहे हे ईश्वराने चूज केलेलं आहे, जे आपण आता सध्या जगतो आहे, आणि मी फक्त माध्यम आहे. पण मी तुम्हाला जे सांगते आहे ते जर तुम्ही डीपली माझ्या ठिकाणी राहून समजलं ना तर तुम्हाला समजायला लागेल की जिथपर्यंत तुम्ही त्या न्यूजला एनर्जी देत नाही की 2026 भयानक असणार आहे, आता तर फक्त ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे. सो my dear friends, तुम्ही खरंच एक एक्सपेरिमेंट करून बघा. सो माझी राशी धनु आहे आणि धनु खूप स्पिरिच्युअल असतात आणि माझं डेस्टिनी नंबर पण 6 आहे आणि 7 आहे. सो त्याच्यामुळे कदाचित खूप जास्त डीप जाऊन विचार करण्याची प्रवृत्ती माझ्यामध्ये आहे आणि मी जोपर्यंत मला कन्फर्म होत नाही तोपर्यंत त्या गोष्टी मी तुम्हाला कधीच सांगत नाही. सो तो तुम्हाला तुमचा स्वभाव सांगू शकतो किंवा तुमच्या आयुष्यात काय घडणार आहे ह्याची घटनेचा क्रम सांगू शकतो, पण ते घडेलच हे तुमच्या कॉन्शियसनेसवरती डिपेंड असतं. जेव्हा तुम्ही एखाद्या ॲस्ट्रॉलॉजरकडे जाता, सो मी माझा अनुभव तुम्हाला सांगते, सो ते तुम्हाला सगळं सांगतात आणि तुम्ही त्याच गोष्टींचा विचार करतात की ओके यावर्षी हेच घडणार आहे आणि मग ते तसंच घडतं आणि मग तुम्हाला वाटतं की ॲस्ट्रॉलॉजी खरी झाली, न्यूमरोलॉजी खरी झाली. सो बेसिकली कोणी तुमचा स्वभाव सांगू शकतो, ते त्यांची एनर्जी तुम्हाला देऊ शकतात. सो खूप चांगली माणसंसुद्धा आहेत या जगामध्ये जे व्यवस्थित आपल्याला गाईड करतात, पण मिसगाईड करणारे आणि घाबरून डर का बिझनेस करने वाले भी बहुत है इस इंडस्ट्री में. तर तुम्हाला ओळखायचं आहे की कोण कसं आहे. सो बेसिकली जेव्हा आपण घाबरून जातो मग आपण उपाय शोधायला लागतो की मी काय घेऊ किंवा मी काय करू ज्याने हे सगळं बदलेल. सो Lessons कधी स्किप करू नका, because lessons are very important, right? Because आज जर मी इथपर्यंत पोचू शकले तर माझ्या प्रॉब्लेम्समुळे. आणि मी खरंच रिअलाईज केलं, आता मी रिट्रीटला गेली होती, मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलंच होतं. सो ह्या रिट्रीटमध्ये मी फील केलं, कोणी कॅनडावरून आलं होतं, कोणी UKवरून आलं होतं, कोणी लंडनवरून आलं होतं. खूप लोकं होते जे कोण्या कोपऱ्यातून आले होते, म्हणजे गावाकडची पण माणसं होती, साताऱ्याकडची होती, देवगडची होती माझ्या गावची, रत्नागिरीवरून कपल्स आले होते. सो तेव्हा मी रिअलाईज केलं की सोनाली, जर सगळं व्यवस्थित झालं असतं खूप आधीच, किंवा बिझनेस स्टेबल असता, किंवा फायनान्शियल स्टेबिलिटी नसती, किंवा काहीही प्रॉब्लेम नसते आपल्या आयुष्यामध्ये, तर आपण इथपर्यंत कधीच शोध घेतला नसता ना. माझा शोध तर तेव्हाच संपला असता जेव्हा मला माझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळालं असतं. सो देव आपल्याला गॅसवर ठेवतो, कारण की एक छान रेसिपी क्रिएट होणार असते. जर गॅस वेळेच्या आधी बंद झाला तर ती रेसिपी भंगार होणार आहे, राईट? सो भात समजा तुम्ही अर्धा कच्चा ठेवलात आणि नंतर मग अर्ध्या तासाने गॅस लावलात तर तो भात कधीच व्यवस्थित होत नाही. पण जर कंटिन्यू तो स्लो गॅसवर असेल तर तो फार छान होतो ना. सो त्याप्रकारे हे आयुष्य असतं, या आयुष्यात येणारे प्रॉब्लेम्स असतात. आज तुम्हाला माझ्या गोष्टी कळतही असतील, पण कधी एक्सेप्ट करायच्या नसतात आपल्याला. आपल्याला माहिती सगळं असतं, पण आपण टाइमपास म्हणून ॲस्ट्रोटॉकला विचारत असतो, आपण वेगवेगळ्या ठिकाणी विचारत असतो आपलं भविष्य. सो असं नाही आहे की हे तुम्हीच करताय, हे मी सुद्धा करून झाले. पण एकच गोष्ट शाश्वत आहे की तुमचे विचार तुमचं भविष्य घडवत असतात. सो इथे ही मशीन दिली ना, ही खूप प्रेशियस आहे. असंच ह्याला वेस्ट नका करू. तुमच्या आयुष्यात जे काही घडणार आहे ना, ते तुम्ही क्रिएट करू शकता आणि खूप छान पद्धतीने क्रिएट करू शकता. So when I was in college, तेव्हा मी आणि विकी आम्ही नेहमी भेटायचो. तर मी नेहमी म्हणायची त्याला की मला ना माझं स्वतःचं घर घ्यायचं आहे. आणि तसंच झालं. आफ्टर मॅरेज 5 वर्ष बिझनेस केल्यानंतर I came at a point जेव्हा मी नालासोपाऱ्याला माझं एक घर घेतलं होतं. सो जेव्हा कन्स्ट्रक्शन बनत होतं तेव्हा मी आणि विकी जायचो आम्ही तिकडे व्हिजिट करायला. आणि तेव्हा मला त्यांनी सांगितलं होतं की बघ, तू 10वीमध्ये बोलायचीस की आपलं एक स्वतःचं घर असायला हवं आणि त्याच्यात माझे काही पैसे नसायला हवे, तुझं असायला हवं, आणि ते तू क्रिएट केलंस. सो आज जेव्हा मी ते डिकोड करते, सो त्या गोष्टी मला रिअलाईज होतात की हां, हे मी म्हणाली होती आणि ते झालं तसं. सो तुम्हीही समजून घ्या की आज तुम्ही जे बोलताय ना मस्करीमध्ये पण, आपल्या पार्टनरला म्हणा किंवा आपल्या घरातल्यांना म्हणा, आपल्या ऑफिसवाल्यांना म्हणा किंवा स्वतःला म्हणा, त्या सगळ्या गोष्टी एक दिवशी खऱ्या होणार आहेत. पण बेसिकली काय होतं या इंडस्ट्रीमध्ये आजकाल यूट्यूब एक असा बिझनेस झाला आहे की ज्याच्यावरती कोणीही तुम्हाला गाईड करायला सुरू करतं. आणि चांगलेही आहेत, वाईटही आहेत. त्यांना फक्त त्यांचे व्ह्यूज हवे असतात. सो धनुराशीचंच भविष्य दर आठवड्याला बदलत असतं. आणि तुम्ही एक गंमत म्हणून करा, तुमची जी राशी आहे ना तिच्यात जे सांगतायत ना त्याच ॲस्ट्रॉलॉजरचे दुसरे व्हिडिओ जाऊन बघा. So you will see the similarity. जे ह्याच्यात म्हणतायत तेच ह्याच्यात म्हणतायत आणि काही होत नसतं, कारण जे काही होत असतं ते इथे घडत असतं, कारण it's a reprogramming. So ते बेसिकली आपल्या माइंडला रिप्रोग्राम करत असतात. सो 2026ला जर तुम्हाला एकदम स्ट्रॉंगली मॅनिफेस्ट करायचं आहे as a successful year, so फक्त आपल्या फ्रेंडचं ऐका आणि खूप चांगलं फ्युचर क्रिएट करा, ह्युमॅनिटीसाठी चांगला विचार करा, जितका चांगला तुम्हाला करता येईल. आधी होतं का हो इतके मेडिकल्स जागोजागी? तुम्ही विचार करा ना, आज प्रत्येक म्हणजे मी जेव्हा I stay in Mumbai Malad, so प्रत्येक कोपऱ्यावरती 3-3 मेडिकल्स आहेत आता आफ्टर कोविड. त्याच्या आधी प्रत्येक एरियामध्ये जेव्हा आम्ही लहान होतो प्रत्येक एरियामध्ये फक्त 2 होते, म्हणजे पूर्ण मालाडमध्ये म्हणू शकता तुम्ही. आणि आज जागोजागी जशी चण्या शेंगदाण्याची दुकानं उघडतात ना तशी उघडलेली आहेत. So just because of negative reprogramming. आणि हे ते लोकं करतायत जस्ट टू क्रिएट की तुम्ही कधी नेगेटिव्ह एनर्जीजमधून बाहेरच निघायला नको. सो ह्याच्या पाठी खूप मोठं टीचिंग आहे, लर्निंग आहे. मी तुम्हाला नेहमी सांगते की मी तुम्हाला 75%सुद्धा नाही सांगत आहे अजून. सो खूप गोष्टी स्टेप बाय स्टेप आपण ह्या जर्नीमध्ये पुढे जाऊया. पण जर तुम्हाला 2026 छान क्रिएट करायचं आहे, सो फक्त चांगला विचार करा, सगळ्यांना बघणं बंद करा, सगळ्यांना विचारणं बंद करा की तुमच्या फ्युचरमध्ये काय होणार आहे, because you are only the creator. But आपल्याला इतकं पॅनिक झोनमध्ये टाकलं जातं ना की आपण न विचारता राहूच शकत नाही. असं नाही आहे की हे तुम्हीच करताय, हे मी सुद्धा कधी काळी केलं होतं आणि म्हणून मी तुम्हाला आज हे सगळं सांगू शकते. पण माझा तो प्रवास होता म्हणून कदाचित आज मी इथे पोचू शकले. सो जेव्हा मी रिट्रीट्सना पण जाते तेव्हा तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारची लोकं आलेली असतात आणि प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स एकापेक्षा एक असतात, बट स्टील त्यांनी ती जर्नी पकडून ठेवलेली असते, जशी मी अजूनपर्यंत पकडून ठेवली आहे. सो ही जर्नी कधी सोडू नका, because meditation is म्हणजे तुम्ही इव्हॉल्व्ह होताय ॲज अ सोल. इव्हॉल्व्ह होणं म्हणजे तुम्ही ॲज अ सोल म्हणून प्रगती करताय. सो ॲज अ सोल मी खूप इव्हॉल्व्ह केलं आहे आणि तो फरक जाणवतो जेव्हा तुम्ही गेल्या वर्षी काही वेगळे असता, ह्यावर्षी काही वेगळे असता. सो जसं जसं तुम्ही व्हिडिओज पण बघत असाल, प्रत्येक व्हिडिओमध्ये मॅच्युरिटी लेवल वाढलेली असते. त्याचप्रकारे तुमच्याही आयुष्यात तुमच्या प्रॉब्लेम्समुळे खूप बदल आला आहे. सो काही प्रॉब्लेम्सच नसते, सो मी पण तुमच्या आयुष्यात येऊच शकली नसते ना. आज तुम्ही मला एंट्री का दिली? जस्ट because काहीतरी मॅनिफेस्ट करायचं आहे. सो अशा प्रकारेच ही जर्नी पुढे होत असते. सो घाबरू नका, काही होणार नाही आहे, सगळं चांगलं होणार आहे आणि जे होणार आहे ते सगळ्यांचं एकत्रच होणार आहे ना. सो का घाबरायचं? जरी तुम्ही क्रिएटरला विसरून जा, चला की तुम्ही शिल्पकार आहात ते विसरून जा, पण जे होणार आहे ते तुमच्या विचार करण्याने थांबणार आहे का? सो का निगेटिव्ह विचार करायचा आहे, का साडेसाती लावायची आहे? आणि मी तुम्हाला खरं सांगते, साडेसाती हा माझ्या लाईफचा बेस्ट पिरियड होता. सो इन बिगनिंग जेव्हा विकीची डेथ झाली तेव्हा आम्ही चेक केलं तर माझी, विकी आणि तनयाची साडेसाती एकत्र आली, म्हणून आम्हाला एवढा मोठा त्रास झाला असं सांगितलं त्यांनी. पण त्या एका इन्सिडेन्सनंतर माझ्या आयुष्यात सगळं चांगलं झालं. आणि जेव्हा साडेसाती संपली, जेव्हा मी सेलिब्रेट केलं की नाही आता साडेसाती संपली, आता खूप मस्त होणार आहे काहीतरी, पण 2021पासून प्रॉब्लेम्स खरे सुरू झाले. सो असं काही नसतं, जे काही असतं ते इथे डोक्यात असतं. आज आम्ही इतक्या विविध लोकांना भेटतो, विविध धर्माच्या लोकांना भेटतो, ते नाही मानत ज्योतिषाला. सो त्यांना नाही लागली का साडेसाती? सो हे जे विचार आहेत, हे जे कॉन्सेप्ट आहे ते तुमच्या डोक्यामध्ये आहेत. ॲस्ट्रॉलॉजी खोटी आहे असं मी तुम्हाला कधीच नाही सांगणार, ती खरी आहे किंवा असेलही किंवा नसेलही, पण तुम्हाला तुमचं फ्युचर क्रिएट करायचं आहे. आज तुम्ही जितक्या पण वर्षाचे असाल, सो ह्या वर्षांमध्ये तुम्ही दरवर्षी बघितलीत ना, ह्या एका वर्षी काहीच बघू नका, शांत राहा, स्वतःवरती काम करा. So when you work on your inner work, तर ना त्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली घडायला लागतात. आणि कॉन्फिडन्स असायला हवा. मी सुद्धा 10 बाय 10च्या घरातून मोठी झालेली आहे. मी कुठल्याही इंग्लिश मिडियममध्ये नव्हती किंवा मला कसलंही बॅकग्राऊंड नव्हतं की मी स्वप्न बघितलं आणि माझी ती स्वप्न खरी झाली. सो आज मी ज्या ऑफिसमध्ये पण बसले आहे ना, अशा एका छोट्या जॉबसाठी मी खूप, कसं सांगू मी तुम्हाला, Just Dial was my first interview after my मतलब माझं जेव्हा 12th झालं त्याच्यानंतरच मला जॉब शोधायला लागला होता. सो छोटे मोठे जॉब खूप केले होते ॲज अ कंपाऊंडर म्हणून. म्हणजे मी 10वीला होती तेव्हा 10वी आणि 11वी मी ॲज अ कंपाऊंडर म्हणून 500 रुपयात जॉब केला आहे. सो तेव्हा मला असं वाटायचं की नाही, माझं तर लाईफ खूप वर्स्ट आहे, माझ्या मैत्रिणी तर त्यांचं लाईफ एन्जॉय करतायत. पण आज जेव्हा मी बघते ना माझ्या प्रॉब्लेम्सकडे, तर बरं झालं की तेव्हा ते प्रॉब्लेम्स होते. त्या 500मुळे मी आज बिझनेस वुमन बनू शकली. Because प्रत्येक प्रॉब्लेमना हा काहीतरी क्रिएट करण्यासाठी आलेला असतो. सो आजच्या सोनालीचं क्रिएशन तेव्हा सुरू झालेलं होतं. सो आज मी जेव्हा माझ्या इतर फ्रेंड्सना बघते, they are just doing normal job because ते तेव्हा एन्जॉय करत होत्या. सो कुठली गोष्ट वाईट किंवा चांगली नसते, ते आपण घडवायचं असतं आपल्या आयुष्यात आपल्याला काय घडवायचं आहे. सो जर देवाने तुम्हाला पॉवर दिली आहे तर एक वर्ष फक्त माझं ऐकून बघा. नेगेटिव्ह न्यूजना बिलकुल एनर्जी देऊ नका. लोकं सांगतील, माझ्याही फ्रेंड्स मला सांगतात की असं होणार आहे, तसं होणार आहे, मी नाही लक्ष देत. Because आपल्याला ठरवायला हवं की आपल्याला काय क्रिएट करायचं आहे. कारण जर पॉवर तुमच्याकडे आहे, सो जर कॉन्शियसनेस तुमची आहे, तर न्यूजवाले कोण होतात, ॲस्ट्रॉलॉजर्स कोण होतात सांगायला की 2026मध्ये काय होणार आहे?
So I hope तुम्हाला माझा डीप मेसेज भेटला असेल. आणि this is very emotional topic because I just want one thing in the whole world की ते पाणी फाउंडेशनचं गाणं आहे ना, ते मला फार रिलेव्हंट वाटतं की एक असं जग निर्माण करायचं आहे ना की माणसाने माणसाशी प्रेम केलं पाहिजे आणि प्रत्येकाने मिळून मिसळून राहायला हवं. धर्म, जाती ह्या सगळ्या गोष्टी नंतर आल्यात, आधी माणूस आला होता पृथ्वीवरती. सो धर्म, जाती हे प्रत्येकाच्या विचारसरणीनुसार सगळे लोक सेपरेट होत गेले आणि खूप गोष्टी घडायला लागल्या. सो मी एकदा व्हिडिओ बघत होते एका संतांचा, त्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक संताचा जन्म हा त्यावेळेच्या प्रॉब्लेम्सनुसार होत होता. सो तेव्हा हिंदू मुस्लिम फार केलं जायचं, म्हणून साईबाबांचा जन्म झाला. आणि शिवकृपानंद स्वामी जींच्या मी 8 दिवसाच्या शिबिरामध्ये ऐकलं होतं. सो प्रत्येक वेळेचे संत त्यावेळेची लर्निंग आणि त्यावेळेचे एक्सपिरियन्सेस घेऊन येत होते. सो तेव्हा हिंदू मुस्लिम फार होत होतं, म्हणून साईबाबांनी सगळ्यांना सांगून दिलं की सबका मालिक एक है. सो तुम्ही हिंदू, मुस्लिम, मराठी हे सगळं सोडून फक्त माणूस म्हणून विचार करा की मी काय चांगलं करू शकतो. सो दुसऱ्यांसाठी तरी नको, पण स्वतःसाठी काहीतरी चांगलं क्रिएट करा. 2026बद्दल चांगला विचार करा. आजच ठरवा. ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये लिहा की 2026ला तुम्हाला काय काय भेटणार आहे आणि 2026 तुमच्या आयुष्यात कसं असणार आहे. सो मी डिक्लेअर करते माझं 2026 खूप छान असणार आहे. मी एक सक्सेसफुल लाईफ कोच आहे. कनेक्ट विथ क्रिस्टल एक प्रॉमिसिंग ब्रँड झालं आहे जे त्याच्या क्वालिटीसाठी आणि त्याच्या ऑथेंटिसिटीसाठी ओळखलं जातं आहे. खूप चांगले आणि प्युअर सोल माझ्या चॅनलच्या थ्रू माझ्याशी जोडले गेलेत आणि मी 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा गाठला आहे आणि खूप हॅपी सोल्स माझ्याशी कनेक्ट झाले आहेत आणि सगळ्यांच्या आयुष्यात खूप हॅपीनेस आहे. मेडिसिन इंडस्ट्रीमध्ये खूप मोठा चेंज आला आहे आणि डॉक्टर्स आता सगळ्यांना खूप पॉझिटिव्ह करतायत आणि मिनिमम म्हणजे मला तर मेडिसिन नकोच आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यात नसावे असं मला वाटतं. कारण असं बघायला गेलं तर जेव्हा आपल्याकडे पैसे नव्हते तेव्हा आपण खाऊ शकत नव्हतो आणि आता आपल्याकडे पैसे आहेत पण आपल्याला खाता येत नाही. जर आज आपण आपल्या पॅरेंट्सचं जेवण बघितलं तर आपल्याला फार वाईट वाटतं की आज त्यांना कारलं तर कारलंच खावं लागतं आहे, मीठ कमी खावं लागतं आहे किंवा कोणाला मीठ जास्त खावं लागतं आहे. सो समजून घ्या की फार्मा इंडस्ट्री पण एक स्कॅम आहे. सो सगळ्यांना मेडिटेशनचं महत्त्व कळलं आहे आणि सगळे डॉक्टर मेडिटेशनला रेकमेंड करतायत आणि सगळे इतके बदलले आहेत की सगळे हॅपी आहेत त्यांच्या लाईफमध्ये आणि पीसफुल आहेत. आणि एक असं युग आलं आहे ज्या युगाची आपण खूप वर्षांनी प्रतीक्षा करत होतो, हजारो वर्षापासून, आणि असं युग आपण जगणार आहोत 2026मध्ये. 2026मध्ये प्रत्येकाला मेडिटेशनचं महत्त्व कळणार आहे आणि प्रत्येकजणाचं सोल म्हणून इव्हॉल्व्ह होणार आहे.
सो ही माझी इच्छा आहे. सो तुमची काय इच्छा आहे 2026ला घेऊन हे मला नक्की सांगा, कारण जेव्हा आपण पूर्ण जगाचं भलं बघत असतो ना, तो ऑटोमॅटिकली आपलं होतच असतं. सो चांगली आणि प्युअर भावना ठेवा 2026ला घेऊन, सगळं छान होणार आहे. ट्रस्ट ठेवा माझ्यावर, फिअरची एनर्जी देऊ नका, because आपण जे रोवणार आहोत तेच तर उगवणार आहे. जर तुम्ही आतापासूनच घाबराल तर तेच मॅनिफेस्ट होईल आणि आतापासून पॉझिटिव्ह राहाल तर तेच होणार आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. असेच जर तुम्हाला टॉपिक्स ऐकायला आवडत असतील तर ह्या 45 डेच्या सिरीजमध्ये अशा प्रकारची वेगळी टीचिंग्स मी घेऊन येईल. आणि बस हॅपी राहा, सगळं ठीक आहे आणि सगळं छानच आहे. जर ते तुमच्या डोक्यात ठीक आहे तर बाहेर पण ठीक असेल. जर तुम्ही डोक्यात घाबराल तर बाहेरसुद्धा तीच भीती तुम्हाला दिसेल. सो हसत राहा, लाईफ तुमची आहे, तुम्हाला क्रिएट करायची आहे. टेन्शन घ्यायचं की अटेन्शननी राहायचं हे तुम्ही ठरवा. जर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ह्या चॅनलला पोहोचवा. सो जास्तीत जास्त सोल्सना आपण ही एनर्जी देऊया. सो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या. तोपर्यंत बाय बाय.